नमस्कार, Home Maker Nishaमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि सुट्ट्या लागल्यानंतर मुलं घरी असल्यानंतर मुलांना सारखं काही ना काहीतरी टेस्टी खावंसं वाटतं. तर अशीच एक सोपी रेसिपी मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे, ती म्हणजे पोटॅटो वेजीस, आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पोटॅटो वेजीस बनवण्यासाठी इकडे मी 4 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. आता हे बटाटे जे आहेत ते आपण चिरून घेणार आहोत. एका बटाट्याचे साधारण आपल्याला 8 भाग करायचे आहेत. इकडे आपले सर्व बटाटे चिरून झालेले आहेत. गॅसवर एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आता मी मीठ घालून घेणार आहे. पाणी गरम झाल्यानंतर चिरून ठेवलेले बटाटे आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. या पाण्यामध्ये बटाटे आपण 7 ते 8 मिनिटं शिजवून घेणार आहोत. बटाटे आपले शिजत आहेत तोपर्यंत वेजीससाठीचं कोटिंग आपण तयार करून घेऊया. त्यासाठी इकडे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. साधारण पाऊण वाटी कॉर्नफ्लॉवर मी वापरलेला आहे. आता याच्यामध्ये एक छोटा चमचा चिली फ्लेक्स घालायचे आहे. एक छोटा चमचा घालणार आहोत आपण ऑरिगॅनो. एक छोटा चमचा टाकायचे आहे मिरपूड. एक छोटा चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. एक छोटा चमचा काश्मीरी मिर्च पावडर घालायची आहे, यांनी आपल्या वेजीसला छान कलर येणार आहे. आणि सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ घालायचं आहे. या मिश्रणामध्ये आपण थोडं थोडं करून पाणी घालून घेणार आहोत आणि याचं एक छान असं बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. हे बॅटर खूप जास्त पातळ बनवायचं नाहीये, थोडंसं घट्टसरच हे ठेवायचं आहे. तर इकडे वेजीससाठी लागणारं बॅटर आपलं तयार झालेलं आहे.
या बॅटरला छान बाइंडिंग येण्यासाठी मी 2 चमचे तांदळाचं पीठ घालणार आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण याने आपल्या वेजेसला छान बाइंडिंग येतं आणि त्याचं जे कवर आहे वरचं ते निघत नाही. तांदळाचं पीठ घातल्यानंतर मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे, तर थोडंसं आणखीन पाणी मी याच्यामध्ये घालतेय. वेजेससाठीचं बाइंडिंग आपलं तयार झालेलं आहे. इकडे 10 मिनटं झालेली आहेत आणि बटाटेसुद्धा आपले छान शिजलेले आहेत. आता हे एका चाळणीमध्ये आपण गाळून घेणार आहोत. इकडे बटाटे जे आहेत ते आपण गाळून घेतलेले आहेत. आता हे आपण आपल्या या बॅटरमध्ये घालणार आहोत आणि हे जे बॅटर आहे आपलं ते या आपल्या पोटॅटो वेजेसला व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे.
बॅटर वेजीसला व्यवस्थित कोट करून झालेला आहे. आता हे थोडा वेळ आपण बाजूला ठेवूया.
कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम होईपर्यंत आपण या वेजीससोबत खाण्यासाठी एक सॉस तयार करणार आहोत. त्यासाठी इकडे एका मिक्सिंग बाउलमध्ये मी थोडंसं मेयोनीज घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडासा टोमॅटो केचप आपल्याला घालायचा आहे. एक छोटा चमचा ऑरिगॅनो घालायचा आहे आणि थोडासा पिझ्झा पास्ता सॉस मी इकडे घालतीये. आणि हे सर्व छान एकजीव करून घ्यायचे आहे. वेजीसोबत खाण्यासाठी डीप इकडे आपलं तयार झालेलं आहे. कढईमध्ये कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण या वेजीस सोडणार आहोत. दोन्ही बाजूनी वेजीस ज्या आहेत त्या छान आपल्याला कुरकुरीत असे तळून घ्यायचे आहेत. पोटॅटो वेजीस आता आपले छान तळून झालेले आहेत. आता ते एका प्लेटमध्ये मी काढून घेते.
तयार वेजीजवरती तुमच्या आवडीनुसार पेरी पेरी मसाला घालू शकता तुम्ही किंवा चाट मसाला. आणि आपण जे डीप तयार केलं होतं ते.
खाण्यासाठी तयार आहे आपला बटाट्यांपासून होणारा झटपट स्नॅक्स. या सुट्ट्यांमध्ये मुलांसाठी हे पोटॅटो वेजीस नक्की बनवून बघा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया अशाच छानशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.